Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण संदेश नेहमी आपल्याला एक मार्ग दाखवतो आणि त्या मार्गावर जर आपण चाललो तर आपला मार्ग किंवा आपला प्रवास कधीही चुकत नाही. आपला प्रवास हा स्वामीमय होऊन जातो आणि ज्याचा प्रवास स्वामीमय होतो, ज्याच्यासोबत स्वामी असतात, त्यांना कुठल्याही मार्गात अडथळे निर्माण होत नाही आणि अडथळे निर्माण झाले तरीही स्वामी मात्र त्या अडथळ्यांमधूनही त्या व्यक्तीला बाहेर काढतात. हा अनुभव जर तुमचाही असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्त हो, आजचा संदेश आपल्याला ऐकायचाच आहे, पण तरीही तत्पूर्वी एक सांगावंसं वाटतं की प्रवास चालला साऱ्यांचा, साऱ्यांचाच कठीण जीवनाचा. प्रवास चालला साऱ्यांचा, साऱ्यांचाच कठीण जीवनाचा. या प्रवासात घेतला आता घेतला वसा स्वामी छंदाचा. या प्रवासात घेतला आता घेतला वसा स्वामी छंदाचा. स्वामी भक्त हो, आपल्याला असं वाटतं की आपलंच आयुष्य खूप खडतर आहे, पण बघायला गेलं तर प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही समस्या असतात, प्रत्येकाला काही ना काही अडचणी असतात. पण या अडचणींना सामोरं जाताना जो स्वामी नामाचा छंद स्वतःला लावून घेतो त्याला त्याचा मार्ग सोपा वाटू लागतो आणि त्याच्या अडचणी देखील हळूहळू नाहीशा होतात. कारण ज्याला स्वामींच्या लीलांचा उलगडा होतो ना, त्याला प्रत्यक्ष स्वामींचं दर्शन झाल्यासारखं वाटतं. त्यांचं अस्तित्व अनंत आहे. त्यांच्या कृपेने प्रत्येक भक्ताचं आयुष्य उजळून निघत असतं आणि त्यांच्याच लीलेने जीवनाचा खरा अर्थ देखील त्या भक्ताला समजत असतो. म्हणूनच स्वामींचा अनुभव जर तुम्हाला येत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच पुढे जाऊन जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईकही करा. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय अनमोल संदेश देत आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे तुझ्या डोक्यावर ना कोणत्या उद्योगपतीचा हात आहे ना कोणत्या करोडपतीचा हात आहे. तुझ्या डोक्यावर ना कोणत्या उद्योगपतीचा हात आहे ना कोणत्या करोडपतीचा हात आहे, पण ज्याचा हात तुझ्या डोक्यावर आहे ना तो या सर्व सृष्टीचा चालक, मालक आणि पालक आहे. तो या सर्व सृष्टीचा चालक, मालक आणि पालक आहे. तो तर ह्या ब्रह्मांडाचा नायक आहे. तो तर या ब्रह्मांडाचा नायक आहे. अरे दुसऱ्या कोणाकडून अपेक्षा करण्यापेक्षा तू आमच्याकडून अपेक्षा ठेव. हा ब्रह्मांड नायक जर तुझ्या सोबत आहे तर तुला दुसऱ्यांकडून मदतीची अपेक्षा का वाटते? अपेक्षा भंग होण्यापेक्षा तू आमच्याकडून अपेक्षा कर. तुझ्या अपेक्षा आम्ही कधीही अपुऱ्या सोडणार नाही. जो भक्त आमच्याकडून अपेक्षा ठेवतो आणि आमच्या सानिध्यात रमतो त्या भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही उचलतो.
अरे, असं म्हटलं जातं की बाळाच्या जन्माच्या पाचव्या दिवशी त्याचं भविष्य सटवाई लिहिते, पण आमच्या सेवेकऱ्यांचं तसं नाही. आमच्या सेवेकऱ्यांचं भविष्य आणि आयुष्य हे साक्षात आम्ही लिहित असतो. म्हणून तू नेहमी माझं कसं होईल या एका प्रश्नाने चिंतित राहू नको. ही वायफळ चिंता तू सोडून दे. ही चिंता करत बसण्यापेक्षा तू आमचं नाम जप आणि आमचं चिंतन कर. जेव्हा तू आमचं चिंतन करतो तेव्हा तुझ्या चिंतेची चिता पेटवण्याचं काम आम्ही करतो आणि तुला चिंतामुक्त करतो. अरे, चिंतामुक्त आयुष्य तुला जगायचं असेल तर आमचं नाम सदैव तुझ्या मुखात ठेव, कारण आमच्या श्री स्वामी समर्थ या दिव्य नामाचा अखंड जप जो भक्त करतो ना, त्याला आमची प्रचिती नक्कीच येते. जेव्हा तुझं नशीब तुला ढकलून देतं आणि तुझ्या आयुष्याचा ताबा देखील तुझ्याकडून सुटत जातो, तेव्हा तुला झेलायला आम्हीच उभे असतो. तुला आमची प्रचिती यावी असं वाटतं ना, तुला आमचं दर्शन व्हावं असं वाटतं ना, आणि तुझ्या सेवेतून परमार्थ सिद्ध व्हावा असं तुला जेव्हा वाटतं ना, तेव्हा तुला देखील काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. अरे, तुला जे प्रिय आहे ते आम्ही नेहमीच तुला देण्याचा प्रयत्न करतो, पण आम्हाला जे प्रिय आहे ते देखील तू आम्हाला कधीतरी देण्याचा प्रयत्न कर. पण आमच्या भक्तांचा मोठा गैरसमज आहे. आमच्या भक्तांना असं वाटतं की आम्हाला सुवर्ण मुद्रा, चांदीचे सिक्के आणि पैसा अडका दिला की आम्ही प्रसन्न होतो. पण असं नाही रे. आम्हाला कधीही सुवर्ण मुद्रांची अपेक्षा नाही, चांदीच्या सिक्क्यांची अपेक्षा नाही, पैसा अडका आम्हाला मुळीच नको, कारण हे सगळं आमचंच आहे आणि आम्ही ते निर्माण केलेलं आहे. त्यामुळे याची लालच तू आम्हाला देऊ नकोस. तुला जर काही द्यायचं असेल तर तुझं स्वतःचं असं काहीतरी दे, आणि तुझं स्वतःचं असं काय तर तुझी भक्ती. अरे, जेव्हा तू तुझी निर्मळ भक्ती आम्हाला देतो, तुझ्या स्वच्छ मनाने तू आमचं नाम जपतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने आम्ही तुझ्यावर प्रसन्न होतो. आम्हाला फक्त नामप्रिय आहे. जो भक्त आमचं नाम जपतो त्यालाच आम्ही जपत असतो. अरे, आमच्या भक्तापर्यंत आम्हाला ते नामच घेऊन जातं. आमच्या भक्ताला आम्हाला बोलवण्याची गरज पडत नाही, त्याला फक्त गरज पडते ती आमचं नाम घेण्याची. जो भक्त अंतःकरणापासून आमचं नाम घेतो त्याच्याकडे आमची पावलं आपोआप वळतात आणि आम्ही त्याच्यापर्यंत कधी जाऊन पोहोचतो हे आम्हालाही कळत नाही आणि आमच्या भक्तालाही कळत नाही. आमच्या शक्तीची प्रचिती देखील अशाच भक्ताला येते जो भक्त सुखात आणि दुःखात आमचं नाम घेतो. अरे, दुःखात तर प्रत्येक जण आमच्याकडे येतो, पण जो सुखात असतानाही आमचं नाम मुखात ठेवतो त्या भक्ताला आम्हाला दुःखात बोलावण्याची गरज पडत नाही.
म्हणून आमच्या भक्ताला आणि आम्हाला जोडण्याचं एकमेव साधन म्हणजे नाम आहे आणि हे नाम तू जपण्याचा प्रयत्न कर. अरे, तुझ्या आयुष्यात मार्गदर्शक निवडता आला पाहिजे तुला. जेव्हा तुझा मार्गदर्शक चांगला असतो तेव्हाच तुझा रस्ता योग्य दिशेने जातो. जर तुझा मार्गदर्शक चुकला ना तर तुझ्या आयुष्याची दिशा चुकते आणि तुझा मार्ग देखील भरकटतो. तुझा मार्गदर्शक जर तू आम्हाला बनवलं आणि आमच्या मार्गावर जर तू चालत राहिला तर तुझी वाट चुकणं अशक्य आहे. तुझ्या जीवनात सुख आणि दुःख हा निसर्गाचाच एक खेळ आहे. आमच्या इच्छेनुसार सगळं काही घडत असतं. जेव्हा तू संकटांना शांतपणे स्वीकारतो ना तेव्हा तुला आमचं दर्शन लाभत असतं. शांततेचं आणि आमचं एक अनोखं नातं आहे. जिथे शांतता असते तिथे आम्ही वास करत असतो आणि जिथे आम्ही वास करतो ते मन शांततेनं परिपूर्ण भरत असतं. म्हणून तू आमचं नाम जप. जेव्हा जेव्हा तू आमचं नाम जपणार आहे तेव्हा तेव्हा तुझ्या मनाला एक प्रकारची शांतता लाभणार आहे आणि जेव्हा तुला शांतता लाभते तेव्हा तुला सुखाची प्राप्ती देखील होते. अरे, ज्याच्या अंतःकरणात करुणा आणि सेवाभाव असतो ना त्यांना आमचा आशीर्वाद लाभतो आणि जे इतरांच्या दुःखांचं निवारण करतात, परोपकार करतात, त्यांच्या दुःखांचा शेवट आम्ही करतो. भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाही, परंतु अशक्य गोष्टीलाही शक्य करण्याची ताकद त्यामध्ये असते. म्हणून आमच्यावर ठेवलेला भरोसा कधी कमी होऊ देऊ नकोस. आमच्या नामस्मरणाने तुझी संकट यायचं थांबणार नाही, कारण संकट आणि अडचणी तुझ्या जीवनाचा आणि तुझ्या कर्माचाच एक भाग आहे. ते भोगूनच तुला संपवावं लागणार. पण आमचं नामस्मरण तुझ्या संकटांचं ओझं इतकं हलकं करतं की तुला ते फुलाप्रमाणे भासतात आणि तू केव्हा तुझ्या संकटातून बाहेर पडतो हे तुझा तुला कळत नाही. म्हणून आमच्या नामाची जोड तुझ्या कर्मांना दे. आपोआप तुझ्या वाईट कर्मांची झळ तुला कमी बसेल आणि तू योग्य मार्गावर येशील. अत्यंत कठीण प्रसंगात होणारा शेवटचा चमत्कार म्हणजे स्वामी आहे. हे ज्या भक्ताला कळतं ना त्याला खऱ्या अर्थाने त्याच्या आयुष्याचा अर्थ समजतो. आयुष्यात एक नियम ठेव, सरळ बोल, खरं बोल आणि समोर बोल. जे तुझे असतात ना ते तुला समजून घेतील आणि तुझ्यासाठी थांबतील, पण जे फक्त कामापुरता तुझा वापर करतात ना ते मात्र त्याच क्षणाला निघून जातील. म्हणून अशा लोकांना जाऊ दे आणि जे तुझ्या योग्यतेचे आहे, जे तुझ्यासाठी आहे त्यांनाच मात्र तू तुझ्या मनात स्थान दे. अरे, उगाच मोठेपणा मिरवण्यासाठी कोणाचीही खोटी स्तुती करू नको, खोट्याची संगत तू कधीही धरू नको आणि स्वतःच्या स्वार्थासाठी अनैतिकतेचा मार्ग तू अवलंबू नको. जेव्हा तू अनैतिकतेचा मार्ग अवलंबतो, खोट्याची संगत धरतो, तेव्हा तुला या लोकांची तात्पुरती साथ मिळते, पण तुझी ही स्वामी माऊली कायमची तुझ्यापासून दुरावते. म्हणून या तात्पुरत्या लोकांसाठी तू आमच्या विरोधात जाऊ नको. जर तुला आमच्यासोबत राहायचं असेल तर तुला सत्याच्या मार्गावरच चालावं लागेल, तुला नैतिकतेचीच वाट धरावी लागेल. आणि जो भक्त नैतिकतेची वाट धरतो त्याच्या पाठीशी आम्ही असतो आणि त्याला सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर स्वामी संदेशामध्ये आपल्याला एकच महत्त्वाची गोष्ट समजली आहे की आपल्यावर कितीही वाईट वेळ आली तरीही आपल्याला खोट्याची संगत धरायची नाही, आपल्याला आपल्या सत्याच्या मार्गावर चालायचं आहे. सत्याचा प्रवास हा कितीही खडतर असला तरीही स्वामींची सोबत आपल्या पाठीशी कायम असते. स्वामी नेहमी आपला हात धरून चालत असतात. म्हणून थोडंसं उशिरा का होईना पण यश मात्र आपल्याच पदरात पडत असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे खोट्याच्या वाटेला न जाता जर आपण सत्याच्या मार्गावर चालून स्वामींचं नाम जपलं तर नक्कीच आपला प्रत्येक प्रश्न सुटेल आणि प्रत्येक समस्येतून आपल्याला मार्ग सापडेल. तर संदेश कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या swamisutra vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.